ये रे ये रे पावसा, तुला देऊ शकत नाही पैसा. Maharashtra ची तिजोरी रिकामी, म्हणून रुसू नको ऐसा. काय काय सांगू, किती किती घोटाळे, जनतेत किती घबराट, कोणी लुटले कोणी केला असा तिजोरीत खडखडाट.
हे सरकार घोटाळेबाज आहे, पण केवळ घोटाळेबाज आहे असं नाही, घोटाळ्यातनं पळ कसा काढायचा याची देखील त्यांना इतका सराव आहे. आदर्शचा घोटाळा झाला, कमिशन तयार झालं, कमिशनने रिपोर्ट दिला, 4-4 मुख्यमंत्र्यांना दोषी ठरवलं, पण त्यातनं देखील पळवाट काढली. पहिल्यांदा अहवाल मांडलाच नाही, आम्ही कोर्टात गेलो, मांडावा लागला, त्या मांडलेल्या अहवालामध्ये सगळ्यांना निर्दोष सोडलं, मग पुन्हा नवीन अहवाल मांडला, मग काहींना दोषी पकडलं, पण जे खरे गुन्हेगार आहेत त्यांना मात्र निर्दोष सोडलेलं आहे. तेच सिंचन घोटाळ्याच्या चितळे समितीच्या अहवालातही केलं. अहवालामध्ये स्पष्टपणे घोटाळा साबित झाला असताना देखील सगळ्यांना क्लीन चिट मिळाली असंच दाखवण्यात आलं. घोटाळे करायचे, क्लीन चिट द्यायची, हजारो कोटी रुपये गेले सरकारच्या तिजोरीतनं, एकही पैसा परत आला नाही. हा पैसा नेमका गेला कुठे हा माझा सवाल आहे.
उज्ज्वल Maharashtra चं चिंतन म्हणूनच परिवर्तन.